नमस्कार, मी नितीन, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या भारत भ्रमण ब्लॉग या चॅनलवर. आज आपण आलो आहोत चंदेरी फोर्ट या ठिकाणी आलो आहोत, जो की वांगणी गाव आणि बदलापूर याच्यामध्ये चिंचवली गाव या ठिकाणी आहोत. आणि आपल्यासोबत आज चिंचवली गावाचे रहिवासी आहेत. आपलं नाव कळेल का? तिकडे बघून.
माझं नाव तुकाराम गावंडा, चिंचोली.
बरं, ह्या चंदेरी फोर्ट बाबत तुम्ही ते जे काही पर्यटक येतात त्यांना तुम्ही हे चंदेरी फोर्ट वरती घेऊन जाता, पूर्ण माहिती देता, तर थोडक्यात आज आपल्या या व्हिडिओसाठी आणि जे पाहणारे दर्शक आहेत त्यांच्यासाठी चंदेरी फोर्टची थोडीशी थोडक्यात माहिती सांगा. म्हणजे काय काय आहे चंदेरी गडावरती, कसं काय जाता येतं, किती तास लागतात, कधी यावं, कोणत्या सीझनमध्ये यावं, ह्याबद्दल थोडी माहिती द्या.
आता पावसाळ्यात बोललं तर येऊ शकतात वगैरे, धबधबे ओढे वगैरे भेटतात, पण मंदिरात परत नाही जाऊ शकतात. मंदिरापासून मग पुढे वरती नाही जाऊ शकत. मग जर वरचा टॉप करायचा असेल महाराजांच्या मूर्तीजवळ तर मग तुम्हाला थंडीत करायला लागेल, दिपाळीच्या नंतर.
ओके, म्हणजे पावसाळ्यामध्ये थोडंसं स्लिपरी म्हणजे शेवाळ वगैरे असतं, त्यामुळे तरी किती तास लागतात अंदाजे?
हा हा पावसाळ्यात.
समजा ट्रेक आपण तुमच्या गावापासून चालू केली तर किती वेळ लागतो जायला वरती?
आता जर आमच्या गावापासून जर चालू केलं तर वरती लास्ट टॉपला जायचं असलं तर 4 तास प्रमाण चालला.
4 तास लागतात.
आणि रिगो राहिलो तर मंदिरापर्यंत 2.5 तास, कधी आपल्याला 3 तास पण लागू शकतात. म्हणजे कधी चालणारे कमजोर असतात.
ओके, म्हणजे जसं जो कोणी ट्रेकर आहे त्याला सवय असेल तर त्याला कमी वेळ लागेल, जे जास्त नवीन वगैरे असेल त्याला जास्त वेळ लागेल.
त्याला हा वेळ लागतो.
बरं, म्हणजे येतात त्यांना तुम्ही मार्गदर्शन करता वरती नेईपर्यंत, तर ह्याच्यामध्ये कठीण असं किती, म्हणजे काय बोलाल, जास्त कठीण हा गड आहे, नवीन लोकांनी यावं की कसं एक्सपर्ट लोकांनी यावं, काय बोलाल याच्याबद्दल?
असं कठीण नाही, म्हणजे आपल्याला वाटतो कठीण आहे, पण कठीण हा नाही. म्हणजे मंदिरापर्यंत कठीण नाही, पण एक कसं असतो, सवय नसते, कधी ते केलेलं नसतो, मग त्यांना तो कठीण वाटून जातो असं वाटतो.
बरोबर.
ना तर जाता वेळी काय रस्ता तसं हे आहे, चांगला आहे, म्हणजे काय अडचण.
मग सुळक्याच्या ठिकाणी कसं रोपने वगैरे रोप यूज होते का, कसं काय?
आता जे सुळक्याजवळ आपल्याला जर वरती टॉपला जायचं असला थंडीत, तर मग मंदिरापासून जे केव आहे, केवपासून आपल्याला जायचं असेल तर मग तिथे केवपासून थोडा 5-10 मिनिटाचा खाली तिथे एक पीस आहे, तिथे रोप लावून घ्यायला लागतो.
बरोबर.
रोप लावून घेतला का मग तिथून थोडा मग पीस चांगला आहे. मग तिथून आपल्याला लास्ट टॉपला चढायचं असेल मग तिथे एक रोप लावायला लागतो.
ओके
तो तर लई कठीण आहे म्हणजे पीस.
ओके. आणि ह्या जंगल, हे जे जंगल आहे याच्यामध्ये काही वन्य प्राणी वगैरे आहेत, कशा प्रकारचे आहेत, थोडीशी त्याच्याबद्दल माहिती, काय काय म्हणजे आहे इथे?
मग त्या वर आहेत आहेत आहेत. आता जंगलमध्ये रान प्राणी म्हणजे आहेत, रानडुक्कर आहेत, भेकर आहेत, सस्य आहेत, सगळे आहेत, रानमोर आहेत, बिबट्या वगैरे आहेत, बिबटे आहेत.
बिबळ्या वाघ वगैरे असं आहे का? बिबट्या आहे. ओके, म्हणजे कोणी एकट्या येऊ नये, ज्याला नवीन व्यक्ती आहे त्याने जास्त डेअरिंग करू नये असं तुमचं म्हणणं आहे. कोणीतरी सोबत गावकरी घेणं गरजेचं आहे.
गावकरी घेतलं तर आणि गावकरी घेतलेलं चांगला असतो. म्हणजे कधी एक दोघं असलो, कधी आपल्याला 5-6 जण असले, किंवा कधी आपल्याला
राहण्याची सोय आहे का?
तो कधी आपल्या पाय घसरू शकतो, कधी आपल्याला हाणामारी होऊ शकतो, कधी म्हणजे पाय घसर.
म्हणजे सोबत हा लागू शकतो, अपघात होऊ शकतो, तेव्हा कोणतरी एक जोडीदार नक्की सोबत.
हा, गाईड गावातला घेतला तर सोबतीला कसं चांगला आहे. चांगला म्हणजे कसा सुरक्षित येऊ शकतात, सुरक्षित तुम्ही वरती किल्ल्यावर जाऊ शकतात सुरक्षित.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या गावात चिंचोली गावापर्यंत तुम्हाला सुरक्षित येऊ शकतात.
बरोबर.
म्हणजे अडचणी काय राहणार नाही, चुका वगैरे काय होणार नाही.
हम्म.
कधी आता वरती गेला तर कसं असतो, कधी काय काय जर अवघड असला तर ते चुका होतात, कधी चुकतात इथे तिथे.
हम्म.
तर मग निशाणी वगैरे लावलेले आहेत पण कधी हा मग त्याच्यावर लक्ष नाही टाकत.
हम्म. जागोजागी निशाण लावलेलं आहे.
आणि आपण जाता वेळी कसं बोलता बोलता आपण बोलत चालत गेलो का नांदाने जातो बोलताना, मग त्याच्यावर लक्ष टाकत नाही, कधी नाही हे होत नाही.
हम्म. ओके ओके ओके. आणि जे येतात, जे गिर्यारोहक जे येतात, ट्रेकर येतात, त्यांनी काय काय साहित्य महत्वपूर्ण आणणं गरजेचं आहे, की म्हणजे सोबत येताना काय काय घेऊन येणं गरजेचं आहे?
आता सोबत बोलला तर त्यांना या किल्ल्यासाठी जर सकाळी जर याच असला आणि संध्याकाळी रिटर्न व्हायचं असला तर त्यांना 3 लिटर तर पाणी पाहिजे सोबतीला. आणि बाकीचा सोबतीला चिप वगैरे काय खायचं त्यांचं असेल ते सोबतीला.
नाश्ता वगैरे, टॉर्च वगैरे पण अंधार झाला तर.
हा म्हणजे आमच्या गावात हा, आणि अंधेर झाला तर ठोस एक तर पाहिजेच पाहिजे.
Okay okay. बरं, आता एक महत्वाचा आणखीन एक प्रश्न होता.
आणि
जेव्हा काही महाराष्ट्रभरातून हा चंदेरी फोर्ट हा गाजलेला ठिकाण आहे, भरपूर महाराष्ट्रातून जे पर्यटक आहेत, गिर्यारोहक आहेत, ते इकडे आकर्षित होतात. तर समजा तुमच्याकडे आलं तर इथे तुमच्याकडून त्यांची काय राहण्याची, जेवणा पाण्याची सोय होते का?
होते होते जेवणाची होते, सगळं जेवण राहण्याची सोय होते त्यांची.
हम्म.
कधी नाईटचे ट्रेक असले तर ते नाईटलाच चालू करतात, 12-1ला चालू करतात.
ओके.
हा, कधी ज्या संध्याकाळी 8-9ला पण चालू करतात.
हम्म.
मग जाऊन आपल्या केवमध्ये जायचा, आता 2-3 तासाचा प्रवास असतो जाण्याचा, तर मग जाऊन आपल्या मंदिरात तिथं पण राहायची सोय आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे
हम्म. म्हणजे मग तुम्ही जे सकाळी नाश्ता वगैरे देता ते काय प्रकारचा देता? म्हणजे उदाहरणार्थ काय, चहा, कॉफी, पोहे वगैरे असं काय?
कॉफी वगैरे नाही देत, चहा कधी चहा असला किंवा मॅगी, पोहे, कधी अंडा भुर्जी, ब्रेड पाव असं ते असतो.
हा, चहा. हा. ओके. हम्म. आणि जेवणामध्ये वगैरे त्यांच्या आवडीनुसार बनवता की कसं काय?
आता जशी त्यांची ऑर्डर येईल त्या हिशोबाने जेवणाचं होतं.
त्यांच्यानुसार. मग ते चार्जेस कसे असतात तुमचे, म्हणजे पर व्यक्ती वगैरे कसं?
आता 400 बोलला तर आमचा कसा असतो, आता जर नाश्ता जेवण असलं त्यांना सकाळीमध्ये, मग ते सकाळी नाश्ता देणार, परत संध्याकाळी दुपारून येता वेळी त्यांना जेवण असतो, भाकरी ते सगळं असतं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांना ते 200 रुपये पकडून चालायचं. आणि जेवण साखर राहिला तर 150 रुपये असतो आणि नाश्त्याचा 50 रुपये चहा नाश्ता.
हम्म. ओके ओके. हम्म.
राहण्याची सोय वगैरे.
हम्म. आणि राहण्याची सोय सुद्धा, रात्री समजा एखादा लेट आला तर त्याला राहायचं असेल तर राहण्याची सोय आहे.
हा, राहण्याची सोय होऊन जाते.
हम्म.
म्हणजे ते मग सकाळी कधी काय तर रात्रीचे ट्रेकर काय इंगत पण नाही, म्हणजे वरती चालू रात्रीचे करत नाही, म्हणजे त्यांना ते भीती वाटते.
हम्म.
तर काय कर झोपतात, मग संध्याकाळी आपल्या सकाळी पहाटचे 4 ते 5ला चालू करायचं.
हम्म. तर हे नक्की तुमचं गाव कुठून कसं यायचं थोडक्यात एक सांगा, म्हणजे कुठून जवळ आहे, काय साधन काय आहे इथे येण्यासाठी या गडापर्यंत?
आता ट्रेनने आले तर आपल्या गावात यायला तर ट्रेन आले तर वांगणीवर्षी रिक्षा वगैरे पकडून यायला लागते. आणि चिंचोली गावात आणि बदलापूर पण येऊ शकतात.
चिंचवली गाव.
बदलापूरवरून पण आहे सोय दोन्ही साईडने, म्हणजे बदलापूरवरशी पण सोय आहेत आणि वांगणीवर्षी पण सोय आहेत, पण रिक्षा वगैरे पकडून.
ओके.
रिक्षावाले किती पैसे घेतात?
पैसे किती, रिक्षाचे किती पैसे होतात तरी अंदाज?
आता 400 रिक्षावाल्यांचं राहिले येऊन जाऊन, जर आता त्यांना सकाळी सोडला संध्याकाळी घेऊन गेले तर 500 रुपये घेतात 4 सीटांचे. आणि नाईटचा टेक राहिला तर त्यांना नाईटला घ्यायला 11ला जातात ना रात्रीच्या 11 वाजता गेले तर ते 400-600 रुपये होतात. म्हणजे कसं त्यांना रात्रीचे सोडून परत ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळचे त्यांना घ्यायला येतात, मग ते 600 रुपये घेतात.
ओके.
म्हणजे त्याच्यात 100 रुपये एक्स्ट्रा वाढवलेले आहेत, म्हणजे ते रात्रीचे MT जाणं बोलला तर.
तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा होता की आपण एक ऑनलाईन टुरिझम ऑर्गनायझेशन संघटन चालवत आहोत, जे की smart safe technology private limited याच्यातर्फे चालू आहे. तर ह्याच्या मागे एकच उद्देश आहे की गावागावामध्ये जसे आपले गावण बंधू आहेत, जे की पूर्ण गडाची त्यांना माहिती आहे आणि जे काही पर्यटक येतात, गिर्यारोहक येतात, त्यांना पूर्णपणे ते गड वगैरे दाखवतात, जेवणाची सोय करतात, राहण्याची सोय करतात. तसंच प्रत्येक गावागावात प्रत्येक पर्यटन स्थळाकडे, गड किल्ल्यांकडे आपले जे गावकरी बंधू आहेत त्यांना एक टुरिझम, गावचं टुरिझम जे ॲग्रो टुरिझम आहे त्याला त्याची वाढ होण्यासाठी आमचा हा कॉन्सेप्ट आहे. तर आमच्या ज्या OTO मध्ये जुडणारे जे बंधू आहेत ते अशा वेगवेगळ्या ठिकाणी येऊन यांना भेट देऊ शकतात, यांच्याकडून पूर्ण इतिहासाची माहिती घेऊ शकतात, पूर्ण गड किल्ले पाहू शकतात आणि त्यांची राहण्याची ते खाण्याची सगळी माफक दरामध्ये त्यांची सोय होऊ शकते. तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी OTO जे आहे आमचं ऑर्गनायझेशन त्याच्यामध्ये जुडावं आणि आपले जे गावकरी बंधू आहेत, आपले जसे हे साहेब आहेत, तशा प्रकारच्या लोकांना आपण एक वेगळा रोजगार आपण देणं गरजेचं आहे. या जो ॲग्रो टुरिझमला आहे त्याला एक कुठेतरी आमच्यातर्फे कुठेतरी छोटासा एक वाढवण्याचा प्रयत्न सुरू करतोय आम्ही, की जेणेकरून जे जे आमच्यासोबत जे ट्रॅव्हलर, ट्रेकर्स आणि पर्यटन करणारे मंडळी आहेत त्यांनी हॉटेल लॉजवर न जाता अशा गावामध्ये येऊन गावाची मजा घ्यावी, गावकऱ्यांकडे जाऊन राहावं, तिथली काय व्यवस्था आहे, काय जेवण व्यवस्था आहे त्यांची, त्यांच्याकडे जे काही तुम्ही हॉटेल लॉजमध्ये 1000-2000 रुपये घालवणार आहात तेच इकडे गावामध्ये शेतकरी बंधूला देणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी आपला शेतकरी बंधू हा थोडासा प्रगत होईल आणि हळूहळू तो ॲग्रो टुरिझमकडे वळायला लागेल आणि त्यातून थोडीफार त्याला एक आर्थिक मदत होऊ शकते, असं आमच्या या उपक्रमातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर जास्तीत जास्त लोकांनी OTO या ऑर्गनायझेशनला जुडावे. मित्रांनो, आज आपण चंदेरी गडाच्या पायथ्याशी आलो होतो आणि आज आपले गावकरी जे आहेत मित्र तुकाराम साहेब आपल्याला इथे भेटले होते आणि त्यांनी छान प्रकारे आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण महत्वाचं म्हणजे OTO काय आहे, जे कसं ॲग्रो टुरिझम किंवा गावातल्या शेतकऱ्या, गावखेड्यात शेतकऱ्यामध्ये कसा रोजगार उपलब्ध त्यांना एक ॲडिशनली होऊ शकतो याबाबतही आपण एक माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त आपण शेअर करा आणि जमल्यास सबस्क्राईब करा.
चंदेरी गडाच्या पायथ्याशी असलेलं चिंचवली गाव हे अतिशय सुंदर आहे आणि आपण पाहत आहात की जे गावकरी भेटले त्यांचं घर, इथे राहण्याची व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था आहे. नक्कीच एकदा प्लॅन करा आणि चंदेरी गडाकडे येऊन एकदा या चिंचवली गावाला भेट द्या. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भारत.